एका बाजूला राष्ट्रवादीचा उमेदवार आहे दुसऱ्या बाजूला भाजपचा उमेदवार आहे पक्षाचे आमचं काही देणं घेणं नाही पक्षाचे आमचं काही देणं घेणं नाही आम्ही कुठल्या पक्षाला मतदान करणार नाही फक्त घडाच्या चिन्हावर आम्ही मत देणार नाही ही माझ्या कार्यकर्त्यांची भूमिका आहे समोर रणजित निंबाळकर उमेदवार आहे रणजितच्या रणजित निंबाळकरांच्या माझ्या मैत्रीचं रणजित दादाच्या माझ्या मैत्रीचं किंवा या रणजित दादाचा माझ्या मैत्रीचं अक्का मतदारसंघाला माहिती आहे पण दादा माझ्या घरातला माणूस आहे माझा मित्र आहे माझा सहकारी आहे म्हणून त्यांना मत दिलं पाहिजे ही भूमिका आमची अजिबात नाही हा कुणी माझ्यासोबत उभा नव्हता तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत उभा होता माझ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगात हा रणजित निंबाळकर माझ्यासोबत जेव्हा माझ्या घरातलं कोण माझ्यासोबत नव्हतं माझ्या पक्षातलं कोण माझ्यासोबत नव्हतं तेव्हा हा रणजित निंबाळकर माझ्यासाठी कोर्टात उभा होता, होता।, होता। रात्रीचा दिवस करून माझ्यासाठी जिथं शक्य आहे तिथं पोचत होता ती भूमिका घेऊन काम करत होतो म्हणून त्याला मदत करावी ही भूमिका नाही मत कुणाला पण देणार आहोत काय रणजित निंबाळकरांचे वडील इंदुराव नाईक निंबाळकर जेव्हा खासदार होते आणि जेव्हा कृष्णा खुऱ्याचे उपाध्यक्ष होते तेव्हा या ओरमोडीचा पाया होंगोडी लढाई संघर्ष तुम्ही बघितलाय त्या माणसाने केलेला संघर्ष बघितलाय असा एकमेव खासदार या सातारच्या मातीत निर्माण होऊन गेला की ज्याला मान काट्टाच्या मातीत पाणी पाहलं पाहिजे असं वाटलं तर तो हिंदुराव नाईक निंबाळकर होते त्यांच्याशिवाय दुसरं कोण नव्हतं त्या हिंदराव निंबाळकरांचा हा पुत्र आहे माझा मित्र हा नंतर ज्याला मातीत पाणी यावं असं वाटतं असा हात असा माणूस आहे तो माणसं आपल्या समोर आहेत एका बाजूला संजय वर्मा आहे भाज्यापिषय मी इथं काय बोलणार नाही माझी भूमिका माझं मत वेगळा असू शकत कदाचित मी सांगितलं की मी काँग्रेसवर नितांत प्रेम करणारा कार्यकर्ता आहे गांधी कुटुंबावर निदांत प्रेम नितांत प्रेम करणारा मी कार्य करताय ह्यावेळी एक वेगळा निर्णय भूमिका घ्यायची मिळाली आपल्यावर वेगळा निर्णय मी सांगणार आहे तुम्ही निर्णय घ्यायचा निर्णय जयकुमार गोरे नाही घेणार निर्णय तुम्ही घ्यायचा आहे ज्याला ज्याला वाटत संजय मामाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी वर करायचा आहे कॅबिरामॅन असतील तर हात करा ज्याला ज्याला वाटतय संजय संजय शिंदेचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी हात वर करा ऐका कोण कोण आणि जना ज्यांना वाटतंय रणजित निंबाळकरांना मदत करायचं त्यांनी हात करा हात वर ठेवा हात वर ठेवा हात खरी यायच हात वर ठेवा रणजित दाला तुम्ही वर या सगळ्यांनी हात वाज उघड सगळ्यांनी हाली बसा आता सांगतो हा निर्णय हरी बसा सगळे हा निर्णय तुम्ही घेतलाय हा निर्णय तुम्ही घेतला आहे आणि या निर्णयासोबत मी आहे जय हिंद जय महाराष्ट्र